जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढ येई, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, या उक्तीप्रमाणे आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला विठुरायांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील लाखो वारकरी पायी दिंडीत सहभागी होऊन आज आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात दाखल झाले आहेत. महाराष्ट्रातील वारकऱ्यांच्या दिंड्या आज पंढरपुरात दाखल झाल्या असताना पाथर्डी तालुक्यातील निंबोडी फाटा येथील कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या बालवारकऱ्यांनी निंबोडी फाटा ते श्री क्षेत्र वृद्धेश्वर असा पायी दिंडी सोहळा आयोजित करून अनेक विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, मुक्ताई, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांची वेशभूषा परिधान केली होती. यामुळे या बालवारकऱ्यांच्या पायी दिंडीने घाटशिरस, सावरगाव व श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे साक्षात पंढरी अवतरल्याचा अनुभव उपस्थितांना आला. बालदिंडी सोहळा आयोजित करत असताना आम्हाला आनंद होत असून या सहशालेय उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनात नक्कीच फायदा होईल असा विश्वास संस्थेचे सचिव कुशल भापसे यांनी यावेळी व्यक्त केला.
कैलासवासी सौ शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय व कन्या विद्यालय निंबोडी फाटा या दोन विद्यालयाच्या विद्यार्थीचा बालदिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तो आयोजित आज आम्ही घाटशिरस आणि सावरगाव या गावामध्ये हा दिंडी सोहळा खूप मोठ्या उत्साहात आम्ही सर्वांनी साजरा करत आहोत. हे सर्व साजरा करत असताना आमच्या मुलांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा, वारकऱ्याची वेशभूषा घेऊन अति उत्साहामध्ये वारकऱ्याचं जसं पंढरपूरला पंढरीच्या वारीला आपण जातो त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही ही छोटीशी वारी काढून निश्चितच आनंद घेत आहोत. आणि खऱ्या अर्थानं निश्चितच हा एक आमचा शाळेमध्ये असलेला एक उपक्रम आहे आणि निश्चितच असेच अनेक उपक्रम आम्ही आमच्या विद्यालयामध्ये साजरे करत असतो, जेणेकरून आमच्या सर्व विद्यार्थ्यांना सणांची माहिती व्हावी, विविध सर्व उत्सव माहिती व्हावेत आणि निश्चितच अदर ॲक्टिव्हिटीज करून आम्ही आमच्या मुलांना नेहमीच प्रेरणा देण्याचं काम करत असतो, त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्याचं काम करत असतो. आणि निश्चितच या सर्व गुणवत्ता आमच्याकडे आमच्या शाळेतील सर्व शिक्षक बांधव चांगल्या प्रकारे काम करतात, त्याच्यामुळे गुणवत्ता खूप चांगल्या प्रकारे आहे. उपक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने राबवत असतो आणि निश्चितच सर्व गावकरी मंडळी असतील, पालक मंडळी असतील, यांचं आम्हाला नेहमीच साथ असते, योगदान मिळतं आणि त्याचमुळं आम्ही चांगल्या प्रकारे हे सर्व कार्य करू शकतो.
यावेळी श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष सरपंच गणेश पालवे, संस्थेच्या विश्वस्त सीमा भापसे, मुख्याध्यापिका विजया चितळे, मुख्याध्यापक सागर आरोळे यांनी ठिकठिकाणी दिंडीचे विशेष स्वागत केले. कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षकांनी बालपणीच विद्यार्थ्यांना वारीचे बाळकडू दिल्यामुळे भविष्यकाळात पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणाऱ्या लाखो दिंड्यात कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी अग्रस्थानी असतील हे नक्की. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी jindagi News network.